संक्रांत नवीन वर्षाचा पहिला सण. केज शहरात आपण बघतोय, संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून महिलांचा हळदी कुंकवाचे कार्यक्रम संपूर्ण केज शहरामध्ये ठिकठिकाणी सुरू आहेत. विशेष म्हणजे कालही आम्ही बघितलं, केजच्या विविध भागामध्ये असे कार्यक्रम पार पडले आणि आजही या ठिकाणी आपण खास मोंढ्यामध्ये तोष्णीवाल परिवारानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात पोहोचलेलो आहोत. त्यांनी खरं तर आज वृंदावनचा दृश्य या ठिकाणी साकारलेलं आहे. कालही मी आपल्याला म्हटलं की केज शहरामध्ये गणेशनगरमध्ये सोळंके मॅडम यांच्या घरी कार्यक्रम होता. त्यानंतर उंबरी रोडला इंगळे मॅडम, देशमुख मॅडम यांनी आयोजित केला आणि धारूर रोडलाही कार्यक्रम आयोजित केलेले होते. कवठेकर परिवाराने आयोजित केला होता. या सगळ्या कार्यक्रमानंतर आज आपण या ठिकाणी पहिल्यांदाच पोचलो आहोत, ते म्हणजे तोष्णीवाल परिवाराच्या घरी. आता या ठिकाणी आपण बघणार आहे की नेमकं महिला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निमंत्रित आहेत, हळदी कुंकवाच्या साठी ते आहेत. आपल्याला माहिती आहे, हळदी कुंकू हा एक निमित्त आहे, मात्र या निमित्तानं महिलांचा एक संवाद होतो, त्यांचं एकमेकीला भेटणं असतं आणि त्या माध्यमातून त्या एकमेकीचा संवाद साधू शकतात. खरं तर पूर्वजांनी अतिशय विचारपूर्वक या सणांचं आयोजन केलेलं आहे की महिलांना घराच्या बाहेर पडता यावं आणि त्यावेळी त्यांना कुठलंही बंधन राहू नये, यासाठी त्यांनी प्रत्येक घरी जाऊन एकमेकीला भेटतात आणि आपले विचार एकमेकीला आदान प्रदान करतात. यासाठी खरं तर हा संक्रांत सण आहे, एक परिवर्तन आपण म्हणतो, कारण दक्षिणायन म्हणून सूर्य आता उत्तरायणमध्ये आपला प्रवेश सुरू सुरू करतो आणि म्हणून हा सण नवीन वर्षातला, खास करून इंग्रजी वर्षातला पहिला सण म्हणून या ठिकाणी साजरा होतोय. या ठिकाणी आपण आलेलो आहोत, जाणून घेणार आहेत या ठिकाणचे सर्व काही कार्यक्रम आणि त्याबद्दलची माहिती देखील. आपण पाहू शकतोय हा वृंदावनचा काही दृश्य या त्या ठिकाणी साकारलेलं आहे त्यांनी, त्याच्याबद्दलची माहिती आपण घेणार आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व महिला भगिनी या ठिकाणी खास या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्र जमत आहेत. आपण बघू शकतोय, मला वाटतं दुपारी 3 वाजेपासून त्यांचा हा कार्यक्रमाचा उपक्रम सुरू आहे आणि 3 वाजेपासून हा उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेला आहे. काय सांगाल, तुम्ही आयोजन केलेलं आहे कार्यक्रमाचं, काय सांगाल त्याबद्दल?
आमचा हा ग्रुप सखी मिलन म्हणून आहे. सखी मिलन ग्रुपमध्ये आम्ही सर्व सख्यांनी सखी मिलन ग्रुप हा आमचा आज आम्ही वृंदावन तयार केलेला आहे. इथे कृष्णाने केलेल्या लीला आणि कृष्ण आम्ही सर्व गोपिया, असं गोप्या म्हणून आम्ही सर्वजण बनलो आहोत.
कधी किती वाजता सुरू झाला कार्यक्रम?
हा कार्यक्रम साधारणतः 3 वाजता सुरू झालेला होता.
3 वाजेपासून आत्तापर्यंत केज शहरातील महिला आलेल्या आहेत.
सर्वजण, सर्व ठिकठिकाणच्या महिलांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि पूर्ण महिलांनी आम्ही सर्वांनी एकमेकांच्या ग्रुपला
या ठिकाणी दबाडे मॅडम आहेत, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला अशा कार्यक्रमांचं आयोजन? तुम्ही, मला वाटतं तुम्ही आता समर्थनगर म्हणून आलेला आहेत, खूप दूरचं अंतर आहे.
हा, आम्ही समर्थनगरमधून आलेला आहे आणि विशेष म्हणजे आम्ही BC मध्ये सुद्धा सगळे हा ग्रुप आहे. प्रत्येक महिन्याला आम्ही BC ठरवून घेतो आणि त्यात गेम, आनंद म्हणजे एक महिला ह्या निमित्तानं घराच्या बाहेर पडतात आणि ह्याच्यातून आगळा वेगळा आनंद आम्हाला असा मिळतो की आम्ही एकदम आमच्या पहिल्या कॉलेजच्या जीवनात जाऊन आम्ही हसत खेळत BC पार पाडतो आणि हा संक्रांतीचा कार्यक्रम देखील आम्ही असाच पार कार्यक्रम आयोजन करतो. धन्यवाद.
छान.
इथे आम्ही कृष्ण आणि राधा बनतो.
आपण पाहू शकतो हे सगळ्या महिला खरं तर एक त्यांना निमित्त लागतं सण उत्सवांचं आणि त्या निमित्तानं त्यांनी हे गेट टुगेदर करून आपण बघत असतो की नवरात्रीमध्येही महिला अशा कार्यक्रमांचं आयोजन, गरबा असेल किंवा इतर प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करतात आणि त्यानिमित्तानं ते एकत्र येतात, आपल्या कला सादर करतात. खरं तर प्रत्येक व्यक्तीमध्ये कला असते आणि ती कला सादर करण्यासाठी त्यांना निमित्त हवं असतं. सामाजिक प्लॅटफॉर्मवर कधीकधी संधी मिळत नाही महिलांना, त्यामुळे त्या स्वतःची संधी, स्वतःचे विचारपीठ, स्वतःचे मंच तयार करून तयार करतात. हे आपल्याला या निमित्तानं नक्कीच पाहायला मिळतं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बऱ्याचशा महिला आलेल्या आहेत. या ठिकाणी राधा सपकाळे दिसतात. काय सांगाल या निमित्तानं की आज हा कार्यक्रम तोष्णीवाल परिवारानं, शिंदे मॅडम काय सांगाल? बरं,
हा जो केज तालुका जो आहे आपला, तो छोटासा ग्रामीण भागामध्ये मोडतो. त्याचप्रमाणे एवढं ग्रामीण भाग असून एवढं सुंदर डेकोरेशन केले, असं वाटतंय की राजस्थानला आलोय आपण.
हां,
आणि सुधारणा खूप छान झाली आहे केजची. अशी सुधारणा व्हावी अशी अपेक्षा करते.
वा, नाही चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी बराचसा ग्रुप मोठा आला आहे. बुदगुडे मॅडम आहेत आणि त्याचबरोबर शिंदे मॅडम. काय सांगाल मॅडम तुम्ही, म्हणजे तुम्ही काल आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं, मला वाटतं. हां, तेच मी आता उल्लेख केला.
स्त्रिया घराबाहेर पडतात, एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण होते.
काल तुमच्या कार्यक्रमाची उशिरा माहिती भेटली, त्यामुळे मला म्हणजे आणि मी थोडा बाहेर बी होतो. ठीक आहे. राऊत मॅडम आहेत, संध्या राऊत मॅडम, काय सांगाल मॅडम?
नाही, छान कार्यक्रम खूप छान झाला. ह्या निमित्ताने काय होतं, सगळ्यांच्या भेटीगाठी होत्यात. आपण तर म्हणजे वर्षभर असं कुणी कुणाला भेटत नाही, पण ह्या वर्ष याच्या निमित्ताने सर्वजण आम्ही एकत्र येतो, मैत्रिणी हे गप्पा छप्पा होतात, अतिशय सुंदर छान वाटतं.
नक्कीच नक्कीच. आपण बघू शकतोय त्या जसं म्हणाल्या की महिलांना एकमेकांना भेटण्याचं, विचारांचं आदानप्रदान करण्याची खूप मोठी संधी असते. अशा कार्यक्रमातून त्या एकत्र येतात. केज शहरात असे कार्यक्रम आता अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात होऊ लागल्यामुळं निश्चित ही एक चांगली गोष्ट आहे, कारण महिलांचं सक्षमीकरण होणं, वैचारिक त्यांचं पक्कं होणं हे सुद्धा काळाची गरज आहे आणि समाजामध्ये या गोष्टींची खूप गरज आहे. आपण बघू शकताय की या ठिकाणी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात या सगळ्या त्यांनी अतिशय उत्साहानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यामधून आपली संस्कृती, आपलं कल्चर खरं तर या ठिकाणी दर्शविण्याची एक चांगली संधी या ठिकाणी मिळालेली आहे. राधाकृष्ण आणि वृंदावन या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी साकारलेलं दिसतंय आपल्याला. आपण जरा इकडं बघितलं तर हा हळदी कुंकवासाठी खास त्यांच्यासाठी आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. आपण बघू शकतोय कशा प्रकारे त्यांनी ही तयारी केलेली होती या ठिकाणी. काय सांगाल तुम्ही की हे सगळं तुम्ही काय वाटतं तुम्हाला, महिला येतात या ठिकाणी तुम्हाला भेटतात, काय वाटतं, आनंद कसा आहे? असं आपण बघू शकतो या ठिकाणी या सगळ्या गोष्टींचा त्यांनी कशा प्रकारे आयोजन केलं हेही आपण या ठिकाणी पाहत आहोत. हे काय आहे? दूध आहे, म्हणजे प्रत्येक येणाऱ्याला वाणासाठी म्हणून. वा, आपण बघू शकतो या दुधाच्या बॉटल आहेत, वाण म्हणून या ठिकाणी दिलं जातं आहे. वाण हे एक संक्रांतीचं एक महत्त्वाचं माध्यम समजलं जातं आणि त्या माध्यमातून या गोष्टींचं नियोजन केलं जातं. आपण बघू शकतो या सगळ्या एकमेकींना भेटून बोलण्यात आणि खरं तर विचार आदानप्रदान करण्यामध्ये त्या मग्न असतात. याच खरं तर उद्देशानं पूर्वजांनी या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सणांचं आयोजन केलेलं आहे. संक्रांत असेल किंवा नागपंचमी असेल किंवा इतर काही असे सण उत्सव असतात किंवा नवरात्र असेल, या उत्सवामध्ये या महिला एकमेकींना भेटतात आणि आपले विचार आणि आपले नृत्य सादर करतात. आपण पाहू शकतोय या ठिकाणी महिला सक्षमीकरणाचा एक प्रकारे संदेश कसा देण्यात आला आहे. द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंदा ना आएंगे, छोड़ो मेहंदी खड़क संभालो, खुद ही अपना चीर बचा लो, दूध बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे, सुनो द्रौपदी शस्त्र उठालो अब गोविंदा ना आएंगे. अशा प्रकारच्या रूपात हा संदेश आपल्याला या ठिकाणी दिलेला दिसतोय. अर्थातच महिलांनी आता स्वतः स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे किंवा आता प्रत्येकच वेळेस पुरुषावर अवलंबून राहता येणार नाही, अशा प्रकारचा संदेश आपल्याला या छोट्याशा बॅनरमधून दिलेला आपल्याला दिसतोय. आपण बघू शकतोय या सगळ्या संदेशातून एकच आहे की महिला सक्षमीकरण. अर्थात आता यापुढं प्रत्येकच गोष्टीला आपल्या संरक्षणासाठी पोलीस येणार नाहीत किंवा पुरुष कदाचित प्रत्येक ठिकाणी पोचू शकणार नाहीत, तर महिलांनी आपल्या स्वतःचं संरक्षण स्वतः करावं, हा सुंदर संदेश देखील आजच्या या कार्यक्रमातून या परिवाराने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. काय हा संदेश होता तुमचा, म्हणजे काय उद्देश हा?
संदेश म्हणजे एकच की महिलांनी आता स्वतः संरक्षित व्हायला पाहिजे, स्वतः स्वतःचं स्वावलंबन आणि स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे, यामार्फत आम्ही संदेश देत आहोत.
छान. तर अशा प्रकारे आपण बघितलं की केज शहरामध्ये वेगवेगळ्या महिला एकत्र येऊन आता वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करू लागलेले आहेत आणि त्याच्यातून एक चांगला संदेश देखील बाहेर देण्याचा प्रयत्न होतो आहे.